हा थांब दोन मिनिट. अरे भाऊ, धन्यवाद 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 भाऊ, धन्यवाद.
वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा हर्षल भाऊ. शर्ट कुठून घेता तुम्ही?
आवडला का शर्ट?
एक नंबर क्वालिटी.
आपल्या साम्राज्य मेन्सवरून.
हे साम्राज्य मस्त.
हो, चला दाखव तुम्हाला.
चला.
या. ऑफर चालू आहे.
वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा हर्षल भाऊ.
धन्यवाद धन्यवाद. शुभ, मला जसं शर्ट दिला बर्थडे साठी तसं त्यांना त्यांना भेटतो.
हा, अहो त्यांना तसा काय लागतो, आता आपण ऑफर लावली शनिवार रविवार, तुमच्या मित्रांना अगदी खुश करून टाकू तुम्ही आणलं तर. चला मित्रांनो, कोणतेही शर्ट चॉईस करा तुमच्यासाठी फक्त हर्षल भाऊच्या बर्थडे निमित्त नऊशे नव्याण्णव रुपयाला चार शर्ट घ्या. काय नऊशे नव्याण्णव रुपयाला. आणि तुमच्या मित्रांना सांगा, पण आपल्या पेजला फॉलो केलेला असेल तर नऊशे नव्याण्णव रुपयाला चार, आणि पेजला जर फॉलो केलेला असेल तर अकराशे रुपयाला चार शर्ट बसेल मित्रांनो तुम्हाला. कारण.